आ, आ, हा, हा, हो, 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 हो।
क्या बात है!
क्या बात है! खाने में आलू भात है।
आलू भात।
हा। शाहीर साहेब, आणि म्हणलं, अरे येऊनी ताव।
काय? आहा।
अरे हा देतो मिशाला। अरे कुर्माच्या दणका तो पडला सशाला।
आहा।
घोड्याची सरका येईल या गध्याला। आणि आजच नाही जमलं का करशील उद्याला।
हा।
हा। मी म्हणलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्या मोरारजी देसाईले म्हणते म्हणलं।
हा।
तर घेतलं आपल्या अंगावर। ओके बाबा। टीचर। हा। तर म्हणते, मी म्हणलं, ज्ञानाचा शस्त्र ढिला आहे म्हणते।
काय? हा।
तर शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
कसं?
अर्ध्या हळकुंडात पिवळं नाही व्हायचं म्हणते.
असं म्हणते का?
अर्ध्या हळकुंडात. अरे मी अर्ध्या हळकुंडात नाही, माझा वेगळा स्वभाव आहे बरं. लहानपण त्या श्रीकृष्णानं घेतलं असतं. मुजोरी करणार नाही, पण उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
लहानपण त्या श्रीकृष्णाने घेतलं असतं, तर ते धर्माचं महाभारत कळालं नसतं.
असतं?
लक्ष ठेवा, काय म्हणणं आहे. लहानपण त्या श्रीकृष्णाने घेतलं असतं तर ते धर्माचं महाभारत कळालं नसतं. लहान समजून जर जिजाईने शिवबाला ठेवलं असतं तर 16व्या वर्षी त्याचं पाऊल युद्धामध्ये पडलं नसतं. लहान समजून जर बोधिसत्वाले डावललं असतं तर या देशाले कायद्याचं संविधान मिळालं नसतं. लहानपणा कुठे घ्यायचा याचा सुंदर आधार आहे.
आहे.
आणि बाबासाहेब सांगत होते की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे.
क्या बात है!
ये हुई बात.
बात म्हणजे तुम्ही काही बोला ना, मी चुपचाप राहून लहानपण घेऊन हात तिकडे फेक.
हात, हात.
ये नहीं जमता शाहीर साहब.
नहीं.
हा. पुन्हा शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
कसं?
क्या जमाना आया म्हणते, ये कलंगी की बकरी शेरों से लड़ने लगी.
ओके my, बकरी.
बकरी.
खळाचं पाणी पडला, हे खेकडी निघली दरातून.
असं?
नाले ढोडे पाण्यानं भरले, ते बंदर वाचलं पुरातून.
अरे, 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 अरे.
मेंढकी बिचारी टुकटुक पाय सड्याच्या घरवालीले.
आणि घुबड झोपेतून दचकून उठलं, बे मरू दे म्हणे तिच्या घरवालीले.
ओके my मेली.
किडीला वांगा म्हणते, सांगन का म्हणते. तर कारले दुधी मांडवावर गेले.
हा.
ते भेंडी खरे खाव खाव.
खाव खाव.
आणि बरबटी म्हणे अशीच करते तर उतरण्यात आली भाव.
उतरण उतरण.
मिरच्या वांग्यावर बिमारी आली, त्याच्या उरावर चढला चुड्डा.
चुड्डा.
गाजर गवतानं तंगडी फसवली तर हा झाला कड्डा.
कड्डा, कड्डा, कड्डा.
ए म्हणे मोसंबे दारे कचकुरीले.
हा.
कवडीक वरवर चढशील.
असं?
ए कचकुरे झोमणारे, तू कवडीक वरवर चढशील, बसंत दारे गरमीच्या सपाटा तर जागच्या जागी सडशील.
सडशील.
हिची आदत ठीक नाही या कचकुरीची.
हो.
हे नसलं तोंडकाळ वाजवते.
वाजवते.
आणि याच्या त्याच्या अंगाला लावून ह्या आपलं डफरं वाजवते.
वाजवते.
ज्याच्या नाही त्याच्या अंगाला झोमते कचकुरी.
हो, झोमते.
हा, किडेला वांगा आणि तुम्ही आपला बाजार सांगा.
हा.
वा रे वा.
वा वा.
हा, पुन्हा शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
कसं?
म्हणते कुची लावून भोवरी मागतो म्हणते, नाही का, मागावं लागल.
हे बापा.
ठीक आहे, आता ऐका.
कसं?
शाहीर साहेब, हे मी तुम्हाला गाण्याचा मार्फत, आधाराच्या मार्फत प्रत्येक गोष्ट बोलतो. तुम्ही म्हणता की उपडून पाय भारे बांजो उद्या. आणि मग म्हणते तू त्यात फलकवतो आणि मग म्हणते कलंगीची बकरी.
हा.
तुम्हाला धावतो बकरी चक्री. आता पहा, बोलता आम्हाला येते ती मुजुरी करायला काय लागते? च्या बहीण हाटा घासा म्हणजे घाटावाला काम.
हो ना.
पण आधारानं नाही, नाही, आधारानं, गाण्यानं, शेरानं नाही का?
हा.
आणि म्हणून कुची मागवतो नाही का?
काय? असं.
तर बघा काय म्हणणं आहे.
काय?
हा. अरे ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न. हो ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा, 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 नवा. अरे म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, त्या भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, भीमाला जावई बुवा.
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, भीमाला जावई बुवा.
हो म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, भीमाला जावई बुवा, बुवा, बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, भीमाला जावई बुवा.
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, ते मला जावय जवळा. म्हणून सारे मन म्हणते ते मला जावय.
हो, सन्मान्य आकाश भाऊ रंगारे, आशिष रंगारे यांच्याकडून या गाण्यावरती जवळजवळ 1000 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. आणि माझी वाटी खूप खूप रोमांच ऋणी आहे, धन्यवाद आहे. आणि जय भीमा, जय शिवराय. आणि म्हणून काय म्हणणं आहे?
काय?
हो हो. अरे, याची बंडी करते किरकिर.
किरकिर.
अरे, याची बंडी करते किरकिर आणि भरले पोते तुटली हो धूर. अरे, समजवते गाव अख्ख. अरे, समजवते गाव अख्ख ख ख ख ख. अरे, माया नऱ्यातलं तेल काढून.
ओके बाप्पा.
माया नऱ्यातलं तेल काढून. हे आर्यन शाहीर, घालतो मी कुचाळ.
आहा.
माया नऱ्यातलं तेल काढून घालतो मी कुचाळ. हो, याची बंडी करते किरकिर, याची बंडी करते किरकिर, भरले पोते तुटली हो धूर, भरले पोते तुटली हो धूर. समजते गाव अख्ख, समजते गाव ख ख ख ख ख. माया नऱ्यातलं तेल काढून, माया नऱ्यातलं तेल काढून घालतो मी कुचाळ पक. माया नऱ्यातलं तेल काढून घालतो मी कुचाळ पक. आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा, मैं मरूंगा नहीं तो तुझे यहाँ पे मार के रहूंगा. ये मत समझ आर्यन शाहीर, तुझे डर के रहूंगा, लेकिन तुम्हारे रंग में अपना रंग भर के रहूंगा. शाहिर साहब, हाँ, वो कमजोर समझने की भूल मत करना.
नहीं.
जरूर मानते तुम्हारे नाम का यहाँ वहाँ शोर है. हम इस फील्ड में नए हैं, हमारी बात कुछ और है और हमको आजमाने के पहले कमजोर बता दिया.
हाँ.
क्या हम इतने कमजोर है?
नहीं.
हाँ, मलेच म्हणते शाहीर साहेब.
काय म्हणते?
लंबा चौडा घालीन. तू घालशील ना, मी पाहत राहीन का?
नाही.
नाही, हातात हात ठेवून पाहत राहीन नाही. छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. किया तो मैंने कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम.
अच्छा.
खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा है हमारा काम. और देख के बेहोश हो जाएगा, ऐसा स्पेशल है सामान.
अगे मा.
दिखा दो, दिखा दो।
ज्ञानाचा अवजार आहे, पायथा बरोबर तू नाही धचकला तर ह. समजलं का? मी गाण्यात म्हणतो, तुम्ही जर आपल्या अंगावर घेत असाल का नाही, तर शाहीर साहेब, मग तुमची शायरी मी येणे. मी गाण्यात म्हणत होते, तुम्ही समजा. गाण्याच्या आधारावर समजा, बस, खतम विषय. अरे बाजू, हा, तुम्हाला सांगतो ना, जिथं मी मला लंबा करून टाका, काढून टाका उभा जिथं, पण कशाने? आधाराने, गाण्याने, आधाराने, शेराने.
बरोबर.
तुम्ही जर डायरेक्ट येऊन मावर उडत असाल, तर वो नहीं सुनूंगा मैं.
नाही.
हा, त्या बहीण 60% तुम्हाला भेटलं, 40% मला भेटन.
हो.
10 मारान तर मी एक तर मारीन.
बरोबर आहे.
हा, पण बिना मारल्याशिवाय नाही सोडणार शाहीर साहेब ज्ञानानं. हा, पुन्हा शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
कसं?
लंबा चौडा घालीन नाही का?
ओके बापा.
हा, तर पहा जेव्हा मी टाकला का झालं?
कसं?
अरे रुते ना संगवा खटिया पे.
वा वा.
अरे रुते ना संगवा खटिया पे, अरे तकिया लगाई के.
अरे वा.
अरे सैया जी, अरे सैया जी, अरे सैया जी बिलवा मांगे रे, अरे सैया जी बिलवा मांगे रे, और गमछा बिछाई के। सैया जी बिलवा मांगे रे, गमछा बिछाई के। हो रुते न संगवा खटिया पे। अरे रुते न संगवा खटिया पे, तकिया लगाई के। अरे सैया जी, सैया जी, अरे सैया जी बिलवा मांगे रे, मांगे रे, मांगे रे, और गमछा बिछाई के। सैया जी बिलवा मांगे रे, गमछा बिछाई के। मी एकाएकी कोणाशी नातं जोडत नाही.
नाही.
आपल्याहून कधी विश्वास कोणाचा तोडत नाही.
अजिबात नाही.
मी एकाएकी कोणाशी नातं जोडत नाही.
नाही.
आपल्याहून कधी विश्वास कोणाचा तोडत नाही.
नाही.
वयानं जरी लहान आहो, पण दाव्यानं सांगतो.
हा.
एक वेळा कधी झालो नांगरावर उभा का नी, तर पुरा चिखलाकडे अशा सोडत नाही.
हा. अरे बापा.
हा, लंबा चौडा घाली.
हो?
आणि मी पात्र का हातावर हात ठेवू?
नाही.
हा, पण माझ्या स्वभावाची तुम्हाला सांगतो.
कसा?
मी कोणाच्या परवानगीशिवाय आपला नांगर टाकत नाही.
नाही.
आणि एक वेळा का मी आपला नांगर टाकला, हा, तर चिखलाकडे नांगर वाकत नाही.
ओके मा.
चांगलं.
अज्ञानाच्या शेतीमध्ये माझा ज्ञानाचा नांगर आहे.
आहे.
आणि आर्यनजी लंबा चौडा घाली.
हा?
आता पहा तुम्हाला. हा, जॅक कॅलिन काय म्हणते? अरे जेव्हा टाकलं आर पार, अरे जेव्हा टाकलं आर पार, खालून रक्ताची लागली धार, धार, धार. बहीण जेव्हा घुसडलं का नाही?
हा?
अन ए.
Okay my.
अन मेलो वो माय.
मेलो.
अन मेलो वो माय.
आई गं.
अन मेलो वो माय हा आवाज आला. केव्हा? केव्हा? जेव्हा घातला मी अवतार. मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मी अवतार. हे जेव्हा टाकलं आर पार. अरे जेव्हा टाकलं आर पार, खालून रक्ताची लागली धार, धार, धार. अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय, अन मेलो वो माय हा आवाज आला. मेलो वो माय हा आवाज आला, जेव्हा घातला मी अवतार. शाहिरा, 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 शाहिरा. बुद्धीला थोडासा नेट लाव.
लाव.
विचारधारेला थोडासा शेक लाव.
लाव, लाव.
बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव. ज्यानं ह्या गोष्टी केल्या तो जंग जितला आणि उत्तर देण्याचा ठेका का मी एकट्यानं घेतला.
मस्त ना.
नाही, प्रश्न फक्त तुम्हीच विचाराल का?
हा.
नाही नाही, तुमचं म्हणणं आहे की प्रश्नाचं उत्तर कोणी देऊ शकते, म्हणजे स्वतःच्या. असे असे शाहीर आहे की तुम्हाला सांगतो, त्या बहीण प्रश्न तर विचारून घेते, पण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर नाही माहित राहत.
हो.
ज्याला लोकही पागल व्हान, त्याचा मग शायरी पागल व्हान, मी पागल होतो. अशी गत आहे. हा, बुद्धीला थोडासा नेट लाव, विचारधारेला थोडासा शेक लाव. ज्याने ह्या गोष्टी केल्या तो जंग जितला.
असं?
उत्तर देण्याचा ठेका का मी एकट्याने घेतला?
नाही.
तमाशा ही लोककला आहे, तिले त्याच पद्धतीनं वागाव.
हा.
आणि माझ्या बिल्डिंग मध्ये शिरण्याआधी आपल्या झोपडीमध्ये भागाव.
भागा, भागा.
गुंता येत नाही धागा, उलटी घुमवते चक्री.
चक्री.
आणि मला शिकवण का हे तुऱ्याची बकरी.
अगे माय बकरी.
हा? वा रे वा, बकरी. बकरी आव का? काला खानेवाला दिसून राहिलो का? बकरी नाही, हा बकरा आहे, बकरा तरी म्हण.
हो ना.
हे बकरी म्हणते.
मा.
वा रे वा, आर्यन शेर जोड्याची का बोलाव्या?
हो ना.
हा, पण जेव्हा टाकला आरपार, आलू रक्ताची लागली धार.
हा. धार.
आणि मेलो वा माय, मेलो वा माय.
ओके मा.
आवाज आला.
असं.
जेव्हा घातला मी ना ओल्या. हा, पहा त्याची समाज प्रबोधनाची शायरी ऐकून घ्या. हे असंच चालते मग. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान, हे डुक्कर अफजल खान, डुक्कर एक नंबरचं मोठं वालं.
मा, डुक्कर.
आता जेव्हा अफजल खानाला, ए, भाई, अफजल खानाला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले, तर काशी हैदर आणि जीवामाल, बांधवांनो लक्ष ठेवा, माझी तरुण पिढी, काशी हैदर आणि जीवामाल छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते जीवामाल आणि वकील होते काशी हैदर. तिकडून कोण होतं अफजल खानाकडून? सय्यद बंडा होता आणि भास्कर कुलकर्णी होता. सय्यद बंडा ह्या अंगरक्षक होता आणि भास्कर कुलकर्णी हा वकील होता. तर का झालं?
काय?
जसे छत्रपती शिवाजी महाराज भेटाले गेले, जसे भेटाले गेले रे गेले, तर त्याले गडे मिळले.
हा.
तर अफजल खानानं का केलं?
काय?
इकून आपली खुरपी काढली.
हा.
जशी खुरपीचा आवाज छत्रपती शिवाजी महाराजाच्या कानावरती गेला, तसा वाघ नख्या काढला, अफजल खानाच्या पोटात टाकला.
गेला. ओके मा.
जसा पोटात टाकला तो 180 डिग्री घुमवला.
ए बापा.
180 डिग्रीचा सर्कल केला म्हणजे घुमवला.
हा.
आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला.
कोथळा.
जसा कोथळा बाहेर काढला, तर तिकडून पहिला चोट्टा धावला कोण?
हा.
सय्यद बंडा. जसा सय्यद बंडा धावला, तसा जीवामाल धावला तलवार घेऊन, तलवार मारली ना सय्यद बंडाचा हात उडवला. तर एक दुसरा चोट्टा होता कोण?
कोण?
भास्कर कुलकर्णी. भास्कर कुलकर्णी धावला तर छत्रपती शिवाजी महाराजाच्या कपाळावरती वार केला, पण माझ्या राजानं, छत्रपती शिवाजी महाराजानं त्या भास्कर कुलकर्णीचा सत्यानाश केला. तो माझा राजा होता छत्रपती शिवाजी महाराज, की ज्यानं या शेतकऱ्याची पहिली कर्जमाफी केली.
सातबाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि तो माझा राजा होता. आणि म्हणून तो जीवा महाल जेव्हा तानाजी मालुसरे विचारायला बसला की म्हणे, तानाजी मालुसरे जेव्हा जीवा महालने विचारायला बसला म्हणे, माझ्या राजाने मारलं कसं? तर कसं मारलं म्हणे, तुला सांगू का म्हणे? जेव्हा टाकलं म्हणे आरपार, खालून रक्ताची लागली धार.
हा. धार.
आणि मेलो वो माय, मेलो माय आवाज आला म्हणे.
असं?
जेव्हा घातला म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांना अवजार.
असं होय.
शाहीर साहब, मैं आपको नहीं कहूंगा.
नहीं.
माँ कसम नहीं कहूंगा, वो मेरी ताकत नहीं, मेरी हक नहीं, तो माझा स्वभाव नाही. पण तो काय म्हणे मग?
काय?
अबे म्हणे, बनकर तेरी मुकी मुजोरी, बनकर तेरा बकवास खाना.
खाना.
ए अफजल खान, हमको निपटाने के लिए तू दोबारा पैदा होके आना.
आना, आना.
अबे हमने भी अपने माँ का दूध पिया.
पिया है.
कोई पानी नहीं पिया.
नहीं.
हमको निपटा सके ऐसा माँ ने किसी लाल पैदा नहीं किया.
अरे हाँ.
अबे म्हणे, खम ठोकणाऱ्यावर मी खम ठोकतो.
हो.
मागं पुढं पाहत नाही. आणि माझ्या जर अंगाची आग झाली म्हणे, त्याला जिता घालल्याशिवाय राहत नाही.
अरे वा.
फक्त तू हालतीनं वाढला बे म्हणे, बाकी काही फरक नाही म्हणे त्या अंगात.
नाही, नाही, नाही.
फक्त तू हालतीनं वाढला म्हणे, बाकी काही बदल नाही म्हणे त्या अंगात. बोकड्यासारखा वाढून गेला म्हणे. हा. लंब्या चोट्ट्या म्हणे, लंब्या. हा. ते होतं 7.5 फीटाचं.
हा.
पण छत्रपती शिवाजी महाराज होते लहानशे.
लहानशे.
पण बुद्धिमत्ता किती होती? The father of merchant navy म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की तो काय म्हणते जरा लक्षात असू द्या.
जय.
काय?
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. पुराणी होती दाती, अरे करतो याची माती.
पुराणी होती दाती, याची करतो माती.
पुराणी होती दाती, अरे करतो याची माती.
पुराणी होती दाती, याची करतो माती.
हा बकरा लागला हाती, अरे याची फोडतो छाती. पुराणी होती दाती, आणि करतो याची माती. अरे स्वतःले समजते हा तो फुंजी. अरे स्वतःले समजते हा तो फुंजी. आणि कसा घालीन रे अंदर कट्या.
हाय दैया.
अरे मेलो वो माय, अन मेलो वो माय. अरे मेलो वो माय हा आवाज आला. जेव्हा घातला मी अवजार. मेलो वो माय हा आवाज आला. जेव्हा घातला मी अवजार.
शाहिरा, शाहिरा, शाहिरा. अरे मैंने.